आमदार संजय केळकर यांनी नुकताच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह खड्डे आणि नालासफाईचा पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यादरम्यान कोलशेत अमायरा लोढा येथील नाला पूर्ण प्लास्टिक कचऱ्यानं भरलेला दिसून आला. त्यामुळे एक प्रकारे नाल्यावर रस्ताच तयार झाल्याचं दृश्य होतं. यावेळी आमदार केळकर यांनी नाला आहे की रस्ता असा संतप्त सवाल प्रशासकीय प्रशासनाला केला होता. तात्काळ त्यांनी ठाणे महापालिका आयुक्त राव यांची भेट घेऊन नाले सफाईबाबत अधिकाऱ्यांनी नाला सफाई केली की हात की सफाई केली असा प्रश्न आज ठाणेकर नागरिक विचारत असून नाले साफसफाई झाली नसल्याचं निदर्शनास आणलं. तसंच नालासफाई म्हणजे किती बेबनाव आहे हे या नाल्यावरून आयुक्तांना दाखवून आमदार केळकर यांनी आयुक्तांना नाले सफाईबाबत दिशाभूल करण्यात आली असल्याचंही केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणलं होतं. आयुक्तांनी तात्काळ या नालेसफाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि तातडीनं नाल्याची साफसफाई करण्यात आली आहे.
सर, काय सांगाल, नालेसफाईचा दौरा आपण पाहणी दौरा केला होता, त्यानंतर लगेच ज्या ज्या ठिकाणी आपण पाहणी दौरा केला त्या त्या ठिकाणी नालेसफाईला महापालिकेने सुरुवात केलेली आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरं म्हणजे महापालिकेने असा दावा केला होता की पूर्ण नालेसफाई झालेली आहे, नव्वद टक्के नालेसफाई झाली आहे, त्याच्या आधी सत्तर टक्के झालेली आहे. आणि म्हणून मला लोकांनी काही नाल्यांची पाहणी करण्याकरता बोलवलं आणि मी ज्या वेळेला नालेसफाई झाली आहे की नाही बघायला गेलो, उदाहरणार्थ कोलशेतचा मोठा नाला होता, त्या ठिकाणी ते सगळं म्हणजे तो नाला का रस्ता असा प्रश्न पडेल सामान्य माणसाला अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी महापालिकेच्या आयुक्तांना ते निदर्शनास आणलं की तुमचा हा दावा खोटा आहे, लोकांना महापालिकेने ही दिशाभूल केलेली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे आता माझा दावा आहे की पन्नास टक्केच नालेसफाई झालेली आहे, उरलेली नालेसफाई तातडीने करा. ठाणेकरांना पंचवीस लाख ठाणेकर या शहरामध्ये राहतात, त्यांना वेठीस धरू नका. आणि त्यामुळे तातडीने त्यांनी आता हे काम सुरू केलंय आणि त्यांनी महापालिकेने आम्हाला फोटो पाठवले की जो नाला पूर्ण भरलेला होता, रस्त्यासारखा दिसत होता, तो आज साफ झालेला मला फोटो त्यांनी दाखवला. मग कशाकरता खोटा दावा करायचा? मी त्यांनी हे तातडीने दखल घेतल्याबद्दल मी आयुक्तांचं निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करेन, परंतु अजूनही उर्वरित जे आहे ते प्रत्येक वेळेला आम्ही जाणार आणि फोटो दाखवायची वेळ येता कामा नये. अधिकाऱ्यांकडनं आपण तातडीने करून घ्या तर आणि तरच पुढचा पावसाळा जो आहे तो व्यवस्थित जाणार.
राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली आहे. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या संदर्भात विधानसभा सदस्य प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी आमचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार असून काल मांडण्यात आलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पात शेतकरी, कष्टकरी, वारकरी, कामगार, महिला आणि युवा यांच्यासाठी विविध तरतुदी केल्याचं त्यांनी सांगितलं. आपला महाराष्ट्र संतांची भूमी असून दरवर्षी अनेक जण तीर्थस्थळांना भेटी देतात. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन सुलभपणे होण्याकरिता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वकष धोरण तयार करून त्याची नियमावली केली जाईल. त्या अंतर्गत आवर्तन पद्धतीनं ऑनलाईन अर्ज मागवून ही योजना राबवण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्य सर्वश्री राम कदम, प्रकाश सुर्वे, देवयानी फरांदे, मनीषा चौधरी आदी सदस्यांनीही भाग घेतला. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात असलेल्या हाजुरी भागात एका महिलेवर मंदिरात अत्याचार करण्याचा प्रयत्न झालाय. या घटनेमुळे ठाणे परिसरात धार्मिक तणाव निर्माण झालाय. या महिलेनं आपलं रक्षण करण्याचा प्रयत्न केला असता तिने मंदिरात आश्रय घेतला. मात्र मंदिरात शंभराहून अधिक मुसलमान व्यक्तींनी घुसून या महिलेवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. काही स्थानिक लोकांनी महिलेची सुटका करून तिला नजीकच्याच वागळे पोलीस ठाण्यात पोहोचवलं. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीनुसार शहजाद शेख या आरोपीला ताब्यात घेतले. न्यायालयानं या आरोपीला जामीन मंजूर केलाय. या घटनेवर सकल हिंदू समाज आणि भाजपचे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य विजय त्रिपाठी यांनी कठोर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विजय त्रिपाठी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी वागळे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपास अधिकाऱ्यांच्या त्वरित बदलीचीही मागणी केली. जर अठ्ठेचाळीस तासांच्या आत या मागण्या पूर्ण न झाल्यास संपूर्ण ठाणे शहरात तीव्र आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. सकल हिंदू समाजाच्या शेकडो सदस्यांनी हस्ताक्षर मोहीम राबवून आरोपींविरोधात निषेध नोंदवलाय. या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी आणि भविष्यात अशा घटनांना आळा बसावा यासाठी तातडीनं कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे.
तेवीस तारखेला वागळे इस्टेट हजुरी येथे एका हिंदू महिलावरती एका मुस्लिम तरुणाने त्याच्या घरात घुसून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्या महिलांनी विरोध केला म्हणून ती वाचली, त्यांनी ओरडाओरडा केला म्हणून ती वाचली. त्याच्यानंतर तिने आश्रयासाठी आपल्या हजुरी येथे मंदिरात आश्रय घेतला त्या महिलांनी का त्याला सुरक्षित वाटावं, तिकडे काही मुस्लिम जिहादी नेते चप्पल घालून आमच्या हिंदूंच्या मंदिरात घुसून त्या महिलाला आमच्या ताब्यात द्या, आम्हाला त्याची चर्चा करायची. दीडशे ते दोनशे मुलं, मुस्लिम मुलं हे आमच्या हिंदूंच्या मंदिरात घुसून त्या महिलाची मागणी करत होते. त्याच्यात त्यांचा तो जिहादी नेता अफराक शेख, इफराक सिद्दीकी आणि इश्तियाक सिद्दीकी असे हे व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत आणि ते सांगत आहेत. त्या विरोधात आज आम्ही सन्माननीय कमिशनरांना भेटून मागणी केलेली आहे की वरिष्ठ पोलीस निरीक्षक व आयोग यांच्यावरती तत्काल कारवाई करावी, त्यांना सस्पेंड करावा आणि ज्या जिहादी नेत्यांनी आमच्या मंदिरचं पवित्र खराब केलेलं आहे त्याच्यावरती कठोर गुन्हा दाखल करण्यात यावे. सोमवारपर्यंत जर त्या त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर सकल हिंदू समाज याचा तीव्र विरोध करेन व एक मोठा जन आंदोलन उभारेन.
महाराष्ट्र राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांनी राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केलाय. अजित पवार यांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांचा एकत्रित असा हा अर्थसंकल्प सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, सर्वसमावेशक अर्थसंकल्प असून पंढरीच्या वारीपासून शेतकरी, माता भगिनी, युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रातील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा असा हा अर्थसंकल्प अजित पवार यांनी मांडला असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी व्यक्त केले. पंढरीच्या वारीचा उल्लेख याचसाठी करण्यात आलाय की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. वारीमधील सामील होणाऱ्या मुख्य दिंडीला वीस हजार रुपये महाराष्ट्र शासन देणार आहे. माता भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली आहे. एकवीस वर्षांपासून साठ वर्षांपर्यंत वयाच्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बँक ट्रान्सफर अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. यासाठी लागणारी सेहेचाळीस हजारांच्या कोटींची तरतूद महायुती शासनानं केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत बावन्न लाख कुटुंबियांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून तीन गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहेत. हा देखील माता भगिनींसाठी एक क्रांतिकारी निर्णय शासनानं घेतलाय. सतरा शहरांमध्ये जवळपास दहा हजार पिंकी रिक्षासाठी अनुदान महाराष्ट्र शासन देणार आहे. महिलांच्या आरोग्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. माता भगिनी सुरक्षित राहायला हव्यात यासाठी योजना आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला उद्योजकांसाठी स्टार्टअप योजना आणण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आधार देण्याचं काम महायुती सरकारनं केले. अन्नदाता असलेल्या बळीराजासाठी सात हॉर्स पॉवरपेक्षा कमी ज्या मोटर्स आहेत अशा चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा शासनाकडून करण्यात येणार आहे. याद्वारे खूप मोठा दिलासा बळीराजाला दिला आहे. केंद्राकडून नमो किसान योजना आहे, त्याच्यातही महाराष्ट्र शासनाची भागीदारी आहे. या योजनेतून दर महिन्याला ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो किसान योजनेमार्फत आर्थिक मदत महाराष्ट्र शासन देत असते. दुधाला पाच रुपये लिटर मागे अनुदान शासनानं दिलं आहे. सोयाबीन कापसासाठी पाच हजार रुपये एकर अनुदान दोन हजार तेवीस चोवीससाठी घोषित करण्यात आले. त्याप्रमाणे येणाऱ्या काळात सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी पाच हजार कोटींची तरतूद शासनानं केली आहे. युवकांसाठी एक अभिनव योजनेअंतर्गत शिकल्यानंतर अप्रेंटिसशिप करत असेल अशा दहा लाख तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये अनुदान शासन देणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई महापालिका आणि ठाणे महानगरपालिका, मुंबई महापालिका येथील डिझेलवरील चोवीस टॅक चोवीस टक्के व्हॅट एकवीस टक्के करण्यात आलाय. पेट्रोलमध्ये पासष्ट पैशांनी दर लगेचच कमी झाले. असा हा सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, सर्वसमावेशक अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अर्थसंकल्प सादर करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांचे आपण मनापासून आभार मानतो असल्याचं आनंद परांजपे यांनी सांगितलं. विधानसभेच्या अधिवेशनात आज ठाणे शहरात सुरू असलेल्या बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर आमदार संजय केळकर यांनी पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून आवाज उठवलाय. केळकर यांनी या गंभीर विषयावर चर्चा करताना ठाण्यातील अनेक तरुणांची फसवणूक होत असल्याचा मुद्दा मांडला. संजय केळकर यांनी विधानसभेत सांगितलं की ठाण्यातील अनेक कंपन्या आणि एजन्सी बोगस प्लेसमेंट सर्व्हिस चालवून तरुणांना खोटी आश्वासनं देतात आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळतात. या फसवणुकीमुळे अनेक तरुण आणि त्यांच्या कुटुंबियांची आर्थिक हानी होत असून त्यांचं भविष्य धोक्यात येत आहे. आमदार केळकर यांनी सरकारकडे मागणी केली की या बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर तातडीनं कारवाई करावी आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसंच त्यांनी सुचवलं की रोजगार देणाऱ्या कंपन्या आणि एजन्सींची पारदर्शकता आणि प्रामाणिकता सुनिश्चित करण्यासाठी एक सखोल तपासणी प्रक्रिया लागू करावी. विधानसभेत उपस्थित इतर सदस्यांनी ह्या मुद्द्यावर संजय केळकर यांचं समर्थन केलंय आणि ठाण्यातील तरुणांच्या भविष्याचं संरक्षण करण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं.